गेले काही दिवसापासून उत्तर pune जिल्ह्यात विशेषतः shirur असेल, आंबेगाव असेल या जुन्नर असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्याचा वावर दिसून येत आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये काही दुर्दैवी घटना देखील घडल्या आहेत. याच विषयी आपल्यासोबत shirur वनपरिक्षेत्राचे अधिकारी गव्हाणे साहेब आहेत. गव्हाणे साहेब, काय सांगाल, एकंदरीत सध्या shirur किंवा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्याचा वावर होत आहे, याच विषयी नागरिकांनी कुठली खबरदारी घ्यावी, कुठल्या उपाययोजना करण्याचे गरजेचं आहे?
सर्वप्रथम आता ज्या आपल्या रिसेंट तीन घटना आपण पाहिलेल्या आहेत, तीन घटनांमध्ये आपण पाहतो तर सर्वात जास्त धोका लहान मुलं आणि वयस्कर माणसं यांना असतो. कारण लहान मुलांची उंची कमी असते आणि म्हातारी माणसं जी आहेत ती खाली बसून काम करत असतात. त्यामुळे कमी उंचीच्या लोकांना बिबट्यापासून सर्वात जास्त धोका असतो. बिबट्या त्यांना सर्वात फास्ट रीतीने भक्ष्य करू शकतो. तर त्या दृष्टीने पालकांनी लहान मुलांना जास्तीत जास्त त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. शेतात जर नेत असाल तर शेतातून आणताना पण त्यांना सोबत ठेवा. शाळेमध्ये त्यांना जर एकटे जात असतील तर तसं न करता ॲटलिस्ट त्यांच्या ग्रुपने किंवा तुम्ही स्वतः त्यांना सोबत घेऊन शाळेमध्ये सोडवा. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनीही रात्रीच्या वेळेस वगैरे शेतात पाणी ज्यावेळेस भरायला जात आहे तर त्यावेळेस थोडं सतर्क राहणं गरजेचं आहे. काठी असेल, आवाज असेल आणि लाईट यांचा वापर करावा. तसंच तसंच शेतामध्ये कामही जर दिवसाच्या वेळेस जर करायचं असेल तर ते समूहाने करावं, कारण एकटं असेल तर घातपात होण्याची शक्यता असते. त्यामुळे समूहाने असेल आणि ज्यावेळेस गप्पा गोष्टी चालू असतात, आवाज चालू असतो, त्यावेळेस बिबट्या तिथे येत नाही. तसंच रात्रीच्या वेळेस आपल्या घराच्या आजूबाजूला चांगला पुरेसा प्रकाश असेल, प्रकाशाची सुविधा करावी, उजेड चांगला असायला पाहिजे. त्याचबरोबर काही शिळे अन्न असेल किंवा काही कचरा असेल की जो तिथं कुत्रा येऊन खाऊ शकेल, कारण कुत्रं हे बिबट्याचं सर्वात आवडतं खाद्य आहे. तर तो कुत्रा त्या अन्नपदार्थांवरती येतो आणि त्याच्या मागोमाग बिबट्या येत असतो. तर अशा प्रकारे जर तिथं शिळं अन्न वगैरे नसेल तर बिबट्या तिथं निश्चितपणे येणार नाही. तसंच पोल्ट्रीवाल्यांसंदर्भात पण मी सांगू इच्छितो की पोल्ट्रीवाल्यांनी सुद्धा मी आवाहन करतो त्यांना की त्यांनी जे वेस्ट मटेरियल आहे ते उघड्यावरती न टाकता एका बंदिस्त खाली म्हणजे जमिनीच्या तिथे खड्डा खणून ते बुजवलं पाहिजे, जेणेकरून बिबट्या तिथं येणार नाही.
विशेषतः आपल्या shirur तालुक्याचा विचार केला तर shirur तालुक्यामध्ये किती बिबट संख्या असेल असा आपला प्राथमिक अंदाज आहे, म्हणजे एक्झॅक्ट आकडेवारी नाही पण प्राथमिक.
तसा पूर्णपणे सायंटिफिक स्टडी तर नाही केलेला, पण जसे आम्हाला कॉल येतात ते दिवसभरातून किंवा या या एरियातून इथे इथं बिबटे दिसलेले आहेत, तर सर्वसाधारणपणे एका एका गावामध्ये असे एखादं दोन तर बिबटे निश्चितपणे असू शकतात. आणि तसं जर आकडेवारी पाहिली तर एक तीनशे ते चारशेच्या घरामध्ये शिरूरमध्ये बिबट्या असू शकतात.
आता ह्या आपल्या वनविभागाच्या वतीने shirur तालुक्यात किती टीम काम करतात डे मध्ये किंवा night मध्ये, एकंदरीत गस्तीसाठी किंवा इतर फेरींसाठी?
याच्यामध्ये पिंपरखेड बेस कॅम्प आणि नावरा बेस कॅम्प हे दोन बेस कॅम्प आपले ॲक्टिव्हेट आहेत आणि प्रत्येक ठिकाणी दहा दहाची टीम आहे आपण तैनात केलेली आहे. त्यापैकी पाच जण दिवसाच्या गस्तीसाठी असतात, पाच जण रात्रीच्या गस्तीसाठी असतात. त्यांचं कामच असं आहे की रात्रीच्या वेळेस लोकांमध्ये जाऊन जनजागृती करणे, दिवस दिवसा पण आपलं चौक असेल किंवा शाळा असतील अशा ठिकाणी जाऊन ते बिबट्याच्या संदर्भात जनजागृती करतात.
नक्कीच. आणि आता समाजामध्ये बिबट्याबाबत अफवा देखील मोठ्या प्रमाणात पसरत आहेत, काही फेक व्हिडिओ देखील व्हायरल केले जातात, याबाबत नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
आमच्या पण निदर्शनास अशा गोष्टी आलेल्या आहेत की जशा शिरूरमध्ये पण एका ठिकाणी shirur सिटीमध्ये एक बिबट्याचं चित्र त्यांनी दाखवलं होतं, तसंच इकडं ओतूर रेंजमध्ये पण झालेलं आहे. तर मी नागरिकांना आवाहन करतो की कृपया त्यांनी अशा गोष्टी करू नयेत, कारण अगोदरच भीतीचं वातावरण आहे. शेतकऱ्यांमध्ये, लहान मुलांमध्ये, वयस्कर माणसांमध्ये बिबट्याच्या संदर्भात अतिशय भीती आहे. आणि जर आपण असं बेजबाबदारपणे जर व्हिडिओ किंवा ए I images जर केल्या तर त्याचा एक दूरगामी परिणाम होतो आणि त्याच्यामुळे पॅनिक सिच्युएशन क्रिएट होते आणि त्याच्यामध्ये आमच्या forest डिपार्टमेंटला पण प्रॉपर रिस्पॉन्स देता येत नाही, कारण आम्हाला ते पहिल्यांदा व्हेरीफाय करावं लागतं त्याच्यावरती खरंच आहे का काय, त्याच्यामध्ये आपला वेळ जातो आणि जिथं गरज आहे तिथं रिस्पॉन्स द्यायला आम्ही कुठेतरी मागे राहतो.
लोक आता बिबट्याला मोठ्या प्रमाणात घाबरतात, खरंच बिबट्याची दहशत आहे का लोक घाबरून जातात? लोकांनी घाबरून गेलं पाहिजे किंवा काय सरळ झालं पाहिजे?
निश्चितपणे ज्या घटना घडलेल्या आहेत त्याच्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण राहणं हे स्वाभाविक आहे, कारण बिबट्यांची संख्याही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आहे. मात्र याच्याही पुढं त्यांनी घाबरून न जाता दक्षता घेणं अतिशय आवश्यक आहे, कारण घाबरून गेलो तर आपणही स्वतः प्रॉपर रिस्पॉन्स देऊ शकत नाही कोणत्याही सिच्युएशनला. त्याऐवजी आपण दक्ष राहणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारच्या अफवांना किंवा अशा गोष्टींना घाबरून जाऊ नये, त्यापेक्षा तुम्ही काळजी घ्या आणि याच्यातून निश्चितपणे वनविभाग आणि पूर्ण ग्रामस्थ असतील काहीतरी व्यवस्थित आपण काम करून याच्यावरचा मार्ग निश्चितपणे निघेल.
नक्कीच. हे होते वनपरिक्षेत्राचे अधिकारी गव्हाणे यांनी सविस्तर माहिती दिली आहे. आपण बिबट्याला घाबरून न जाता सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करणे गरजेचे असल्याचे मत गव्हाणे यांनी व्यक्त केले. सचिन धुमाळ, lok shevay न्यूज, shirur, pune.